जी श्री बाळूमामा देवस्थान आदमापूर भाकणूक नुसार मानकरी श्री गुरुमावली श्री कृष्ण डोनी वाघापुरे महाराज यांच्या दर्शनासाठी वाघापूर इथं भक्तांचं महापूर लोटल्याचं पाहायला मिळत आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षी वाघापूर येथील श्री विठ्ठल बिरदेव हा सिद्धनाथ यांच्या दरबारामध्ये गुरुपौर्णिमा उत्सव आयोजित करण्यात आला होता या निमित्तानं सकाळी सात वाजता श्रींचा अभिषेक यानंतर सकाळी आठ वाजता पाद्यपूजन नामस्मरण जप ध्यान सकाळी दहा वाजता वारंग आरती सकाळी अकरा वाजता महाप्रसाद दुपारी एक वाजता भजन व धनगरी ओव्या आणि सायंकाळी सहा वाजता आरती होऊन कार्यक्रमाची सांगता झाली या सर्व कार्यक्रमासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती गुरुमावली कृष्ण डोने त्यांचा भक्त समुदाय महाराष्ट्रात सह देशभरात पाहायला मिळतोय गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांच्या दर्शनासाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला संध्याकाळी आरती झाल्यानंतर या दिवसभरातील कार्यक्रमाची सांगता झाली यावेळी कैलासवासी बाबूराव कृष्णा डोने यांचे नुकतेच निधन झालंय त्यांची देखील आठवण भक्तांनी डोळ्यामध्ये पाणी आणत काढली यावेळी गुरुमावली कृष्णा डोने महाराज यांचे चिरंजीव बाळू महाराज रा... राजवीर कृष्णा डोने हे देखील उपस्थित होते यावेळी भक्तांचा मोठा जनसमुदाय पाहायला मिळाला विनोद शिंगे कुंभोज गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परभ्रम तस्मे श्री गुरुवे आज खऱ्या अर्थानं गुरुपौर्णिमा उत्सव हा उत्सव म्हणजे माझ्यासाठी जर बोलायचं झालं तर माझे आध्यात्मिक क्षेत्रातील देव म्हणून जे गुरु आहेत ते माझे मायबाप माझे सर्वस्व श्री विठ्ठल देव ज्योतिबा धर्मगुरुतले माझे गुरु जे आहेत माझा अधिष्ठान श्री क्षेत्र हलसिद्धनाथ आणि खऱ्या अर्थानं ज्यांचा कलियुगामध्ये डंका वाजत चाललेला आहे जगात ज्यांचं नाव आहे ज्यानं ज्या भगवंतानं शेळ्या मेंढ्या दे राखून देवपण मिळवलं जगाच्या कल्याणासाठी अवतार घेतला ते माझे सर्वस्व आदमापूर निवासी श्री श्री बाळूमा हे माझे सर्वस्व देव होय कारण तो माझ्या देहामध्ये वास करतो या भारताची लोकसंख्या जवळ जवळ दीडशे कोटी आहे या दीडशे कोटी जनतेतून या भगवंतानं मला निवडलंय आणि या देह त्यांच्यासाठी मी समर्पित केलेला आहे आणि तो समर्पित देह करून तो माझ्या अंगी संचार करतो आणि जगाचं भविष्य वर्तवतो अशा या सर्व देवांच्या चरणी मी नतमस्तक होतो मानव जीवनातील माझे गुरु कैलासवाशी माझे वडील ज्याने मला या प्रसारणातील खऱ्या अर्थानं मला विद्या दिली आणि या धर्मप्रसारणामध्ये कशा पद्धतीने कार्य करायचं हे मला ज्याने शिकवून दिलं ते माझे वडील कैलासवाशी श्री बाबुराव डोने यांच्या चरणी मी नतमस्तक होतो गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आज इथं हा गुरुपौर्णिमेचा महादरबार भरलेला आहे तुम्ही मगाशीच बघितला की श्री ज्योतिबाला आणि विठ्ठल बिरदेवाला आपण नैवेद्य देण्यासाठी गेलो डोलांच्या गजरात चिखली गावचे वालगे असोत कुर्नी गावचे आमचे नाथांचे वालगे असोत ढोल छत्रे अब्दाग्री पवा या लवाजम्यासह भगवंताच्या चरणी आम्ही नैवेद्य अर्पण करायला गेलो हा सगळा सुखमय सोहळा गुरुपौर्णिमाचा तुम्ही बघितलाच असेल पण एक गुरुची व्याख्या मी तुम्हाला सांगतो ऐकून घ्या देव देव हे कुठले आहे तो आहेच पण चालता बोलता गुरु हा मानव जातीला जीवनामध्ये केल्याशिवाय गत्यंत्र नाही म्हणून माणसाला हा मानव रूपातील गुरु केलाच पाहिजे या उद्देशाने हे जे सर्व भक्त तुम्ही इथे शिष्य तुम्ही बघितला बघितलेला आहेत हे याच साठी इथ आलेले आहेत की एक गुरु मार्ग असावा म्हणून गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी इथं सगळे आलेले आहेत गुरु हा कसा असावा तर शिष्याला मार्गदर्शन करणारा असावा शिष्याला शांततेचं प्रतीक देणारा असा असावा शिष्याला बोध करणारा असावा शिष्य जर कुठं वाकड्या वळणात जात असेल तर त्याला दिशा देणारा असावा गुरु हा नुसता शिक्षक नव्हे तर जीवनातील एक महादीपस्तंभ आहे गुरुन तेल व्हावं आणि शिष्यानं ती वात होऊन जीवनामध्ये पेटावं गुरु जर शिष्य जर कुठे भरकटलेला असेल तर त्याला गुरुनं मार्गदर्शन करावं अशा पद्धतीनं गुरु हा जीवनाला शिकवणारा आणि एक दिशा देणारा आजचा हा पवित्र सण आहे गुरुची परंपरा तुम्हाला माहिती आहे मुळे महाराज हे बाळूमनचे गुरु आहेत महालिंगराया सिद्ध यांचे विठ्ठल गुरु आहेत हलसिद्धनाथांचे दत्तगुरु हे गुरु आहेत अशी गुरु परंपरा लाभलेली आहे आणि ही गुरुपरा लाभलेली आहे म्हणून हे सर्व भक्तगण हे शिष्यगण ह्या दरबार श्रींच्या दरबारात गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत तरी या निमित्तानं मी या शिष्यगणानं आणि भक्तगणांना एवढंच सांगतो की आज तुम्ही खऱ्या अर्थानं संकल्प करा की खऱ्या अर्थानं तुमचा गुरु कशा पद्धतीनं आहे गुरु तुमचा व्यसनादिन आहे का नाही गुरु कुठला व्यसन करतो का नाही गुरु ह्याही गोष्टी तुम्ही शिकल्या पाहिजेत जीवनामध्ये येऊन क्रोध हा माणसाला एका वेगळ्या दिशेकडे घेऊन जातो शिष्यानं आणि भक्तानं कुठल्याही प्रकारचा क्रोध करायचा नाही कारण भक्ती मार्गात येत असताना मामाने सांगितलेलं आहे अरे माझ्याजवळ तुम्हाला या। होग, होग, जर यायचं असेल तर हातामध्ये काकणं घालून या तरच तुमचं माझं नातं घटविल होईल तरच तुमचा प्रपंज नीट होईल होय होय जर या भक्ती मार्गात तुम्ही एकनिष्ठ राहायचं असेल तर राग हा किंबहुना तुम्ही गलित गात्र केला पाहिजे व्यसन हे व्यसनापासून कमीत कमी दहा कूस तुम्ही दूर राहिलं पाहिजे व्यभिचार राजभात कुठल्याही प्रकारचा करता कामा नये खोट बोलून हे माझ्याकडून या शिष्यगणांना आणि गुरु या भक्त माझ्याकडून ही शिक्षण आहे आणि या माझ्या भक्तीच्या मार्गावरती जो शिष्य आणि भक्त चालेल त्याचं जीवनामध्ये कल्याण केल्याशिवाय विठ्ठल बिडल हलसिद्धनाथ ज्योतिमा आणि बाळोमा राहणार नाही हा शब्द कृष्णात वाघापडायचा आहे एवढंच या निमित्ताने गुरु पुन्हा हलसिद्धनाथ महाराज